एक महिला सक्षम झाली तर एक कुटुंब सक्षम होतं आणि अशा सक्षम कुटुंबातून नवीन भारत उदयाला येतो. पुरस्कारामुळे काम करण्याची उर्मी वाढते. पुरस्कार हे दिशादर्शक असतात आणि एका पुरस्कारानं अनेक व्यक्तिमत्व घडत असतात, असं प्रतिपादन पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी व्यक्त केलं. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व सह्याद्री महिला प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी जुन्नर येथे आयोजित केलेल्या महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन व विक्री तसेच 20 कर्तृत्ववान महिलांना तेजस्विनी पुरस्कार प्रदान सोहळा या कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. महिला बचत गटांच्या चळवळीतून अनेकांना रोजगार उपलब्ध झालेले आहेत आणि अशा छोट्या मोठ्या रोजगारातून अनेक कर्तृत्ववान महिलांना आपली प्रतिभा जगापुढे आणण्याची संधी मिळाली, असे गौरवोद्गार उपाध्यक्ष सुनील चांदणे यांनी व्यक्त केलं. जुन्नर शहरात आयोजित केलेल्या या उपक्रमामुळे बचत गटाची चळवळ अधिक सक्षम होऊन तळागाळातील महिलांना त्याचा लाभ होऊन यातून अनेक नवे नेतृत्व उदयास येईल असा मला विश्वास वाटतो, असं उद्गार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजयराव काळे यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाप्रसंगी जुन्नर तालुक्यातील 45 महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्री व प्रदर्शन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानामध्ये आयोजित केलं होतं. या एक दिवसीय प्रदर्शन व विक्री केंद्रामधून सुमारे 8 ते 10 लाखांची उलाढाल होऊन बचत गटांनी विक्रीसाठी आणलेल्या सर्व वस्तूंची विक्री झाली. तसेच अतिशय चविष्ट पदार्थांनी बनवलेल्या खाद्यपदार्थांची सुद्धा मोठ्या प्रमाणात विक्री होऊन नागरिकांनी त्याचा आस्वाद घेतला. या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून जुन्नर तालुक्यातील प्रतिभासंपन्न कर्तृत्ववान अशा 20 महिलांना त्यांनी त्यांच्या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तेजस्विनी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह, मानपत्र, गौरवपदक, शाल, श्रीफळ व भेटवस्तू असं होतं. सर्व पुरस्कारार्थी महिलांचे गुलाबी रंगाचे फेटे बांधून औक्षण करून कार्यक्रमस्थळी स्वागत करण्यात आलं. त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामाची माहिती मंचकावरील LED स्क्रीनवरती चित्रफिताद्वारे दाखवून त्यांच्या कार्याची परिचय उपस्थित जनसमुदायाला करून देण्यात आली.
पुरस्कार्थी महिलांमध्ये श्रीमती संगीता गायकवाड यशस्वी उद्योजिका, इंदुमती बेनके आदर्श माता, धनश्री वराडी समाजसेविका, अरुणा जेजूरकर आदर्श शेतकरी, अंजली वामन आदर्श सरपंच, काव्या दातखिळे कृषी कन्या, सुलोचना डोके आदर्श अंगणवाडी सेविका, मनीषा जगताप उत्कृष्ट बचत गट संघटिका, वनिता ढोले आदर्श अंगणवाडी सेविका, श्रीमती अलकाताई माळी आदर्श अंगणवाडी सेविका, श्रीमती नागुताई खराडे आदर्श आरोग्य सेविका, कुमारी अक्षता ढोबळे युवा खेळाडू प्रशिक्षिका, श्रीमती लीलाबाई रगतवान आदर्श शिक्षिका, कुमारी ससाने उत्कृष्ट बालवक्ती, रोहिणी रोकडे यशस्वी उद्योजिका, सुनीता वामन उत्कृष्ट निवेदिका, श्रीमती भाग्यश्री टोपणे कर्तव्यदक्ष वनविभाग अधिकारी, सुंदर कुऱ्हाडे महिला सक्षमीकरण उद्योजिका, सुनीता बनकर धाडसी महिला अशा कर्तुत्ववान महिलांना तेजस्विनी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या पारितोषिक वितरण समारंभाला अलकाताई फुलपगार, अरुण शेठ पारखे, संतोष बेनके, पापा खोत, योगिनी खैरे, सुजाता डोंगरे, प्रियंका शेळके, बाळासाहेब मोरे, सुभाष कवडे, बाळासाहेब मुरादे, मंदाकिनी दांगट आदी मान्यवर मंचकावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संयोजिका पूजाताई संभाजी बुट्टे पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन मेघनाथ जाधव यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सुभाष कवडे यांनी केलं. कार्यक्रमाचं नियोजन हर्षल घोलप, सौरभ बुट्टे, प्रज्वल बुट्टे, शिंदे मंडप डेकोरेशनचे नवनाथ शिंदे, चेतन लाईट डेकोरेटर्सचे चेतन शिंदे, शिवनेरी LED स्क्रीनचे प्रसाद बोराडे, तन्मय कोल्हे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या शोभा शिंदे, कांचन मेहर, जरीना शेख, अर्चना पवार, स्वाती दौंडकर, रेश्मा डोके, सीमा रगतवाल, सुनीता राक्षे, वंदना काशीद, सुनीता उतळे, अनिता मातेले, भारती काजळे, किशोरी खंडागळे, सोनाली रोकडे, सरस्वती बोराडे, नूतन तांबे, शोभा चिलप, श्रुतिका बुट्टे पाटील, पुष्पा बुट्टे, कांचन बुट्टे, गौरी बुट्टे, सुरेखा बुट्टे, मोहिनीताई बुट्टे, रोहिणी बुट्टे, अनुराधा देसाई, शर्मिला बुट्टे, कल्पना ढोले, रुपाली वायकर, जाई माझिरे इतर सह्याद्री महिला प्रतिष्ठानच्या महिला पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्ट घेतले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.